परवा भिगवण या ठिकाणी जी तरुणीची तक्रार आली त्या संदर्भामध्ये जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये सातत्यानं पोलिसांच्या संपर्कात राहून त्याचबरोबर त्या मुलीच्या मामांच्या संपर्कात राहून तिच्या नातेवाईकांच्या संपर्कात राहून सातत्यानं त्या कुटुंबाला मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या प्रशासनाला केलेला आहे काल त्या मुलीचा शोध घेईपर्यंत दर तास दोन तासाला पोलीस प्रशासनाला तातडीनं कारवाई करण्याच्या कर सूचना मी स्वतः केलेल्या आहेत काल जे काही मुलगी मिळाल्यानंतर आज जे काही त्या ठिकाणी आरोप झाले त्या संदर्भामध्ये मी एवढं सांगेल की या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना सामाजिक जाणीवणारे सगळेजण काम करतो आणि त्यामुळे कुणी जर काही आरोप करत असेल तर मला एक निश्चितपणे मी नमूद करेल की मला एक मुलगी आहे माझ्या घरात महिला पदाधिकारी राहिलेल्या आहेत त्यामुळे महिलांचा प्रश्न कसा हाताळावा याची जाणीव मला आहे आणि कदाचित आज पोलीस स्टेटस ठेवला हा जो विषय घडला त्यामध्ये कदाचित मी या विषयामध्ये मुलीच्या बाजूनं अतिशय भक्कम भूमिका घेतल्यामुळे असं केलेलं असावं के असं माझं प्राथमिक मत आहे तर त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी आणि करावी त्याचबरोबर त्या, त्या मुलीचा शोध घ्यावा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारे सातत्यानं मागणी मी केलेली आहे जे आरोप करतायत त्यांनी वस्तुस्थिती पहिल्यांदा तपासावी आणि मगच आरोप करावे अशा प्रकारची विनंती निश्चितपणे करेल त्या कुटुंबाच्या विषयी आम्ही सगळेजण आम सहानुभूतीपूर्वक मदतीच्या भूमिकेमध्ये आहोत आणि त्या कुटुंबियांना जी जी लागेल ती मदत करण्याची आमची तयारी आहे प्रशासन पूर्ण सक्षमतेने काम करत काल रात्रीपासून त्या ठिकाणी त्या मुलीची समजूतही घालण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडू कडून होतोय आणि त्या कुटुंबाला जो जो पाठबळ आहे ते देण्यासंदर्भामध्ये आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत त्यावेळी कुणी जर अशा प्रकारचे गैरसमज करत असतील तर तुमच्याही घरात मुली आहेत माझ्याही घरात मुली आहेत त्यावेळी आरोप करताना वस्तुस्थितीची जाणीव ठेवून तपासून मगच आरोप करावेत अशा प्रकारचं नम्र आव्हान मी या सगळ्यांना करेल तुमचं मुलीच्या कुटुंबियाशी काय बोल मुली मला जशी घटना कळाली तसं पोलिसांना मी संपर्कात होतो मुलीच्या मामा जे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि वारंवार पोलिसांनाही सूचना केल्या की जो तपास चाललेला आहे तो जो तपास आहे त्याची सगळी माहिती त्या मुलीच्या कुटुंबियांना द्यावी आणि सगळ्या बाजूने त्या कुटुंबियांना मदत करावी अशा प्रकारच्या वारंवार सूचना मी पोलिसांनाही केलेल्या आहेत आणि त्या कुटुंबांच्या नातेवाईकांच्या सुद्धा मी संपर्कात तुमच्या विरोधात घोषणाबाजी केली काय राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातो काय मी सांगितलं की माझी निपक्षपाती भूमिका असल्यामुळे काही लोक दुखावले गेले असतील आणि त्यामुळे अशा प्रकारे काही लोकांनी त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला असावा असं माझं मत आहे मग या कोण आरोपी आहे त्याला मी ओळखत नाही गुन्हा भिगवण तालुका इंदापूर इथे घडलाय मुलगी बारामतीमध्ये हजर झालेली आहे आणि त्यामुळे कुणी कुणाचं स्टेटस ठेवावं आणि त्यामुळे कुणावर आरोप करावे याचा कुठलाही सुताराम संबंध मला समजत नाही परंतु सार्वजनिक जीवनामध्ये मी प्रत्येक गावात गेलो तर पाच पंचवीस लोकांना नावानिशी ओळखतो लो आणि पंचवीस वर्ष काम केल्यानंतर प्रत्येकाचे माझे संबंध आहेत जसे माझ्या कार्यकर्त्यांचे संबंध आहेत तशी विरोधी कार्यकर्त्यांची सुद्धा माझे काही लोकांचे अतिशय चांगले स्नेहपूर्वक संबंध आहेत त्यामुळे कुणी चुकीचं केलं आणि जर कुणी कुणाचं स्टेटस ठेवलं म्हणून कुणावर तरी आरोप करावेत हे योग्य नाही आपण ज्यावेळी सार्वजनिक कार्यक्रमात जातो त्यावेळी सद्भावनेने भेटत असतो त्यामुळे अशा प्रकारे कुणी स्टेटस ठेवल्यामुळे कुणाला आरोप करावे असं जर कोण करत असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये काही ना काहीतरी राजकारण केलं जाते असं माझं मत आहे सगळे रेकॉर्डिंग काढावेत मी माझ्याकडे येणारे सगळे फोन घेतो सगळ्यांना परत फोन करतो माझा फोन जवळपास चौदा तास सातत्यानं चालू असतो त्यामुळे लोकांना मदत करण्यासाठी मी सातत्यानं फोनच्या माध्यमातून भेटीच्या माध्यमातून संपर्कात असतो त्यामुळे त्यांची जी मागणी आहे माझी उलट या सगळ्या प्रकारात मागणी आहे की जे जे दोषी असतील त्याच्यात कठोरात कठोर कर्थोर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी राहणार आहे मुनीच्या कुटुंबियांच्या मी संपर्कात आहे आणि आवश्यकतेप्रमाणे आवश्यकता असेल तर मला भेटण्यासाठी निश्चितपणे आवडेल आणि नि त्यांना मदत करण्यासाठी आम्ही सगळ्या बाजूने प्रयत्न करू आणि अशा कुणाच्या कुटुंबाच्या बाबतीत घडत असेल तर ते आमचं कर्तव्यचं आहे असं मी मानतो